यवतमाळच्या चौसाळा जंगलामध्ये एका व्यक्तीचा मृतदेह आढळल्याची माहिती जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये मिळते आणि जवळच्या पोलीस स्टेशन त्या ठिकाणी पोहोचतं, पण मात्र त्या ठिकाणी मृतदेह अर्धवट जळालेल्या अवस्थेमध्ये असतो. मृतदेह नेमका कोणाचा आहे, काय आहे याचा काहीही तपास पोलिसांना लागू शकत नाही, कारण की चेहऱ्याची ओळख पटत नव्हती. मृतदेह जळालेला होता, पण मात्र मृतदेहाच्या अंगावर शर्टाचा एक तुकडा सापडलेला होता, तर अंडरवेअरचा तुकडा सुद्धा सापडलेला होता आणि त्याच्यावरूनच पोलिसांना तो मृतदेह नेमका कोणाचा आहे, काय आहे याची ओळख पटवायची होती आणि ओळख पटवल्यानंतर आरोपी शोधायचा होता की या व्यक्तीला नेमकं कोणी मारलेला आहे, का मारलेला आहे, हा घातपात आहे का अपघात आहे. या संपूर्ण प्रकरणाचा तपास यवतमाळ पोलिसांना करायचा होता. पण मात्र पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्याने तपास केली आणि जेव्हा या संपूर्ण प्रकरणाची तपासणी झाली तेव्हा यामध्ये जो आरोपी आहे तो होता एक धक्कादायक आरोपी, धक्कादायक घडलेली घटना होती, कारण की त्यामध्ये त्या व्यक्तीला मारणारी त्याची बायकोच होती. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे यवतमाळमधील चौसाळा जंगलामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे आणि तारीख आहे पंधरा मे दोन हजार पंचवीसची. म्हणजे पंधरा मे दोन हजार पंचवीसला या जंगलामध्ये एका व्यक्तीचा मृतदेह असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. मग मृतदेह असल्याची माहिती जेव्हा पोलिसांना मिळाली, पोलीस घटनास्थळी गेले, पंचनामा केला, सगळे पथकं त्या ठिकाणी नेले, वेगवेगळ्या ठिकाणी त्या ठिकाणी तपास केला, आजूबाजूला काही सापडतंय का, काही भेटतंय का या गोष्टी तपासून पाहिल्या, तेव्हा तिथून काहीही तपास किंवा काहीही पुरावा सापडत नव्हता. पण मात्र जेव्हा या संपूर्ण प्रकरणाचा सखोल तपास केला तेव्हा त्या ठिकाणी त्या व्यक्तीचं एक जळालेल्या अवस्थेमध्ये शर्ट सापडलं, तर त्या व्यक्तीची अंडरवेअरचा एक तुकडा देखील त्या ठिकाणी सापडला. मग तो सगळा तुकडा ते घेऊन पोलिसांनी ते ताब्यात घेतलं आणि त्या व्यक्तीचा मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी सरकारी रुग्णालयामध्ये पाठवला. पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट येणार होता आणि इकडे पोलिसांना या अंडरवेअरच्या तुकड्यावरून आणि शर्टाच्या तुकड्यावरून मृतदेह नेमका कोणाचा आहे याचा तपास करायचा होता. पोलिसांनी तपास चक्र चक्र फिरवलेली होती. आजूबाजूच्या परिसरामध्ये, जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये किती लोक बेपत्ता आहेत, बेपत्ता झाल्याची कोणाकोणाची नोंद आहे, किती तक्रारी दाखल आहेत याची सगळ्याची तपासणी केली, चौकशी केली, यादी काढली. पण मात्र असे काही लोक होते ते बेपत्ता झाले होते, पण मात्र त्यांच्या तक्रारी पोलीस ठाण्यामध्ये आल्या नव्हत्या. असे किती जण आहेत यांची सुद्धा चौकशी पोलिसांनी केली आणि पोलिसांनी चौकशी केल्यानंतर त्यांच्या गुप्तचरांच्या माध्यमातून किंवा त्यांच्या जे सूत्र आहेत त्यांच्या माध्यमातून पोलिसांना माहिती मिळाली की शंतनू देशमुख नावाचा एक बत्तीस वर्षीय पुरुष बेपत्ता आहे, गायब आहे आणि तो तेरा तारखेपासून बेपत्ता आहे. पण तो नेमका कुठं गेलाय, काय गेलाय याची काहीही कल्पना कोणाला नाही. मग त्या मित्रांनी पोलिसांना तो बेपत्ता असल्याचं सांगितलं. पोलिसांनी त्या मित्रांची भेट घेतली, मित्रांकडे चौकशी केली, तेव्हा समजलं की तेरा तारखेला तो त्या मित्रांसोबतच होता. त्यांनी एक पार्टी केली होती आणि त्या पार्टीमध्ये त्यानं जे शर्ट घातला होता ते शर्ट पोलिसांना दाखवलं, म्हणजे त्या फोटो त्या दिवशी काढलेला दाखवला. मग त्या फोटोवरून पोलिसांनी तपास लावला की हा व्यक्ती शंतनू देशमुखच आहे आणि त्यांना घातलेला शर्ट आणि पोलिसांना सापडलेला शर्ट एकच आहे. पोलिसांनी त्या शर्टच्या आधारे त्याच्या घरापर्यंत पोहोचले आणि घरापर्यंत पोहोचल्यानंतर त्याची जी बायको आहे निधी नावाची, हिच्याकडे चौकशी केली. जेव्हा पोलिसांनी त्याच्या बायकोकडे चौकशी केली तेव्हा तिनं उडवाउडवीची उत्तरं दिली. मला माहीत नाही, असं नाही, तसं नाही, हे शंतनू नाही, काय नाही, असे वेगवेगळे उत्तरं दिले. पण मात्र पोलिसांना खात्री पटलेली होती, कारण की फोटोमध्ये दिसणारा शर्ट आणि त्यांना सापडलेलं शर्ट हे एकाच कलरचं किंवा एकच असल्याचं समजलं होतं. मग पोलिसांनी त्या आधारावर त्याच्या घराची झडती घेतली, तपास केला. तेव्हा घरामध्ये पोलिसांना त्या शंतनूची अंडरवेअर सापडली आणि ती अंडरवेअर ज्या कंपनीची आहे त्याच कंपनीची अंडरवेअर पोलिसांना त्याच्या अंगावर सुद्धा सापडलेली होती. मग याच पुराव्याच्या आधारे पोलिसांनी त्याच्या बायकोला निधीला ताब्यात घेतलं होतं आणि आता पोलिसांनी तिला पोलिसांच्या पद्धतीने विचारलं होतं, कारण की तीच उडवाउडवीची उत्तरं देत होती आणि खोटं सुद्धा बोलत होती. मग जेव्हा पोलिसांनी तिला ताब्यात घेतलं, तिची कसून चौकशी केली, तेव्हा तिनं घडलेलं संपूर्ण प्रकरण सांगितलं आणि सगळ्यांनाच एक मोठा धक्का बसला. तिनं सांगितलं त्यांचं काही वर्षापूर्वी नेमकंच लग्न झालेलं आहे. शंतनू आणि निधी दोघं जण एकाच शाळेमध्ये आहेत. निधी त्या ठिकाणी मुख्याध्यापिका आहे तर शंतनू शिक्षक आहे. एका इंग्लिश मीडियम शाळेमध्ये दोघं जण शिकवतात. ती प्राध्यापिका मुख्याध्यापिका आणि हा शिक्षक आहे. अशा पद्धतीनं त्याच शाळेमध्ये या दोघा जणांची भेट झाली, ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं आणि मग या दोघा जणांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला आणि दोघा जणांनी लग्न सुद्धा केलं. दोघा जणांचा प्रेमविवाह होता. मग या दोघा जणांचा प्रेमविवाह असल्यामुळं शंतनूच्या घरच्यांनी त्याला मान्यता दिली नाही. आपल्यामध्ये असं जमत नाही, असे काही हरकत नाही, म्हणजे आपल्याला असं जमत नाही म्हणून त्याच्यासोबत नातं तोडलं, त्याला बोलायला ते काय आले नाही. म्हणून तो त्याच्या बायकोला घेऊन दुसऱ्या एका ठिकाणी नवरा बायको शंतनू आणि निधी दोघं जण अशा पद्धतीनं राहत होते. मग बरेच दिवस दोघं एकमेकांसोबत राहिल्यानंतर तो जो शंतनू आहे शिक्षक, त्याला मात्र आता दारूची सवय लागलेली होती आणि दारूचं व्यसन त्याला मोठ्या प्रमाणात लागलेलं होतं. मग दारूचं व्यसन एवढ्या मोठ्या प्रमाणात लागलं की तो घरी आल्यानंतर त्याच्या बायकोला मारहाण करू लागला, शिवीगाळ करू लागला आणि पैशासाठी धमकीसुद्धा देऊ लागला. तिच्याकडून वाटेल तेवढे पैसे घेऊ लागला. आणि ती जी बायको आहे निधी नावाची, ती घरामध्येच ट्युशन घ्यायची, कोचिंग क्लासेस घ्यायची. तेव्हा तिच्याकडे शिकण्यासाठी काही विद्यार्थीसुद्धा येत होते. मग विद्यार्थी येत होते तर त्या विद्यार्थ्यासमोरच तिचा नवरा तिला मारहाण करत होता. त्यामुळं तिला मोठा अपमान वाटत होता. मग या संपूर्ण अपमानाचा बदला आणि नवऱ्याचा बदला घेण्यासाठी तिने एक कट रचला आणि कट रचून एक विषारी औषध बनवलं, म्हणजे जहर बनवलं आणि ते जहर तिच्या नवऱ्याला प्यायला दिलं तेरा मे दोन हजार पंचवीसला. तेरा मेला जेव्हा तो रात्री दारू पिऊन त्या ठिकाणी आला तेव्हा दारूच्या नशेमध्ये तिनं त्याला ते औषध म्हणजे ज्यूस प्यायला दिलं आणि ज्यूस प्यायल्यानंतर तो त्या ठिकाणी ठार झाला. ठार झाल्यानंतर त्याचा मृतदेह घरातच होता. मग त्याची मृतदेहाची विल्हेवाट नेमकी कुठं लावायची, काय लावायची, हा मोठा प्रश्न तिच्यासमोर पडलेला होता. मग तिनं काय केलं, तिचे जे विद्यार्थी होते तिच्याकडे ट्युशनला येणारे, हे अठरा वर्षापेक्षा कमी वयाचे होते. तिनं त्यांना भावनिक केलं, हा मला कशा पद्धतीनं मारतोय, काय करतोय, याचं भावनिक करून त्यांना सुद्धा तिच्यासोबत घेतलं आणि तिच्यासोबत घेऊन त्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी चौसाळा जंगलात नेलं आणि जंगलात नेल्यानंतर मृतदेह त्या ठिकाणी टाकला. पण मात्र मृतदेह उद्या वळकू येईन, काय होईन म्हणून ते सगळं मिटवण्यासाठी त्याच्यावर पेट्रोल टाकलं आणि मृतदेह जाळून टाकण्याचा प्रयत्न केला. पण मात्र मृतदेह पूर्णपणे न जळाल्यामुळं आणि त्या महिलांनी तिथून पळ काढल्यामुळं जेव्हा मृतदेह लोकांना दिसला तेव्हा त्यांनी पोलिसांना माहिती दिली आणि हे संपूर्ण प्रकरण उघड झालं. आता हे संपूर्ण प्रकरण उघड झाल्यानंतर पोलिसांनी त्या मुख्याध्यापिकेला, तिच्या विद्यार्थ्यांना ताब्यात घेतलेला आहे आणि त्यांच्यावर आता कायदेशीर कारवाई सुरू आहे. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीचे गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललंय, कशा पद्धतीनं लोक काय करत आहेत, हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलं असेल. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.